Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. vadapav म्हटलं की प्रत्येकाच्याच तोंडाला पाणी सुटतं. अगदी पोटभरीचा हा पदार्थ सगळेच जण आवडीने खातात आणि गरिबांचं पोट भरणारं आणि श्रीमंताच्या जिभेला चव देणारं असा हा vadapav आहे. तर आज आपण हा vadapav कसा करायचा ते बघणार आहोत. याच सोबत vadapav सोबत लागणारी सुकी लाल चटणी कशी करायची ते सुद्धा बघणार आहोत. या सुक्या लाल चटणीची रेसिपी तुम्ही आधी पाहिलीच नसेल, अशी चटणी आज आपण इथे करणार आहोत. अगदी सहज होणारी आणि सोपी अशी ही रेसिपी आहे, त्यासाठी घरी नक्की ट्राय करून बघा. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपण घेतलेला आहे एक चमचा हळदी पावडर, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे, सात ते आठ कढीपत्त्याची पाने, चवीनुसार मीठ आणि चार ते पाच हिरवी मिरची, तसेच चार ते पाच उकडलेले बटाटे आणि थोडी कोथिंबीर. सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या, आल्याचे काप, जिरं, कढीपत्त्याची पाने आणि कोथिंबीर टाकून मिक्सरला याचं आपण थोडं जाडसर असं हे वाटण तयार करून घेणार आहोत. आता हे उकडलेले बटाटे आपण हाताने असे कुस्करून घेणार आहोत. शक्यतोवर बटाटे असे कुस्करूनच घ्यायचे आहेत. जर ते किसून घेतले तर त्याचा लगदा होतो. बटाटे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ते आपल्याला कुस्करायचे आहेत. गरम असतानाच जर ते कुस्करले तर त्याला मॉइश्चर सुटतं, म्हणून ते पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. बटाटे मॅश करताना खूप जास्त मऊ मॅश करायचे नाही, थोडेसे असे लंग्स यात ठेवायचे आहेत, म्हणजे vadapav मध्ये ते छान लागतात. आता आपण भाजी बनवून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये एक पळी तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यात मोहरी टाकायची आहे. मोहरी आता छान तडतडायला लागली आहे, तर लगेचच आता आपण त्यात हे तयार केलेलं हिरवं वाटण टाकून थोडं परतून घेणार आहोत. मध्यम आचेवरच हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. या वाटणाचा कच्चा वास निघेपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे वाटण परतत असताना वाटणाचाच मस्त खमंग असा सुगंध सुटला आहे.
या वड्यासाठी ही भाजी करताना आपल्याला इथे अजिबात तेल जास्त वापरायचं नाहीये, नाहीतर वडे जास्त तेलकट होतात. वाटण परतत असतानाच शेवटी हळदी पावडर टाकून एक ते दोन सेकंदासाठी आणखी हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि हे व्यवस्थितपणे परतून झाल्यानंतर त्यात आपण हे मॅश केलेले बटाटे टाकून घेऊयात. आणि आता व्यवस्थितपणे हे मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. बटाट्याला हे मिश्रण व्यवस्थितपणे लागलं गेलं पाहिजे. आता सर्वात शेवटी मीठ टाकून व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. ही भाजी करण्याची ही अगदी सोपी अशी पद्धत आहे. वडे करण्यासाठी ही भाजी आता तयार झाली आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून देऊयात. आता रूम टेम्परेचरला ही भाजी आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. आता आपण वड्याच्या आवरणासाठी लागणारं बॅटर तयार करणार आहोत. त्यासाठी इथे आपण दोन कप बेसन पीठ घेतलं आहे. त्यात आपण हळदी पावडर, थोडा ओवा आणि चवीनुसार मीठ टाकून हे आधी कोरडं असं मिक्स करून घेणार आहोत. नंतर त्यात आवश्यकतेनुसार पाणी टाकून सेमी थिक असं हे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. एकदम जास्त पाणी पण यात टाकायचं नाहीये, असं थोडं थोडं करूनच यात आपल्याला पाणी ॲड करत राहायचं आहे. हे मिक्स करत असताना त्याच्या गुठळ्या मोडत राहायच्या आहे. खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही, असं हे बॅटर आपल्याला करायचं आहे. एकदम परफेक्ट असं हे बॅटर आपलं तयार झालं आहे. हे बघा, याच पद्धतीने बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. आता आपण vadapav सोबत लागणारी सुकी लाल चटणी करणार आहोत. त्यासाठी इथे आपण तेल आधीच तापायला ठेवलं होतं. त्यात आपण या बेसन पिठाच्या बॅटरचे असे छोटे छोटे बुंदके टाकून घेणार आहोत. हे टाकत असताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, म्हणजे हे छान असे क्रिस्पी तयार होतील. vadapav च्या गाडीवर वेगळी अशी चटणी करत नाही, जो चुरा शिल्लक राहतो त्यापासूनच ही चटणी ते तयार करतात. मस्त क्रिस्पी होईपर्यंत हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. अगदी गाड्यावर मिळते तशीच मस्त खमंग अशी चटणी ही तयार होते. आता हे मस्त क्रिस्पी असे फ्राय झाले आहेत. ते आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आणखी थोडे छोट्या बॅचमध्ये हे आपण फ्राय करून घेणार आहोत. आता ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण हिरवं वाटण तयार केलं होतं त्यातच हा फ्राय केलेला चुरा टाकायचा आहे. आणि त्याच तेलात सालीसकट दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आपल्याला यात फ्राय करायच्या आहे. आणि या फ्राय केलेल्या लसणाच्या पाकळ्यासुद्धा यात टाकायच्या आहे. नंतर दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि मिक्सरला ही चटणी थोडी जाडसर अशी फिरवून घ्यायची आहे. अशा प्रकारे चटणी आपण इथे वाटून घेतली आहे.
तुम्ही बघू शकता, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल, अगदी गाड्यावर मिळते अशी चटणी इथे तयार झाली आहे. हे बटाट्याचं मिश्रण पूर्णपणे इथे थंड झालं आहे. याचे आता आपण वडे तयार करून घेणार आहोत. असे थोडे चपट्या आकाराचे वडे मी इथे करणार आहेत. तुम्हाला जर गोल आकारात आवडत असतील तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. जास्त मोठे पण नाही आणि जास्त लहान पण नाही. या आकारात मी इथे वडे तयार करून घेणार आहे. याच पद्धतीने आपण बाकी वडे तयार करून घेणार आहोत. एक सारख्या आकारात आपण इथे वडे तयार करून घेतले आहे. आता या बेसन पिठाच्या बॅटरमध्ये हे वडे असे घोळवून घ्यायचे आहे आणि अगदी अलगदपणे हे गरम तेलात एक एक करून सोडायचे आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवूनच हे वडे तेलात सोडायचे आहे. याला थोडा लालसर रंग येईपर्यंत अलटीपलटी करून हे वडे आपल्याला फ्राय करायचे आहे. वडे आता फ्राय झाले आहेत, ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. एकदम परफेक्ट असे हे वडे इथे फ्राय झाले आहे. बाकी वडे सुद्धा आपण याच पद्धतीने फ्राय करून घेणार आहोत. या पद्धतीने तुम्ही जर vadapav करून बघितला तर गाडीवरचा vadapav खाण्याची गरजच राहणार नाही. घरी असलेल्या साहित्यातच इतका छान vadapav घरच्या घरी तयार होतो. चला तर मग लगेचच घरी हा vadapav ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.